राज्यातल्या हुक्का पार्लरचं वाढतं प्रस्थ रोखण्यासाठी यासंदर्भातल्या कायद्यात सुधारणा करून तो अधिक कडक केला जाईल, असं पार्लर पोलिसांनी शोधून न काढता इतरांनी पकडून दिल्यास संबंधित पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात येईल, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिला. याबाबतचा प्रश्न सुनील कांबळे यांनी उपस्थित केला होता. ही हुक्का पार्लर शोधून त्यावर कारवाई करण्यासाठी मोहीम राबवली जाईल. दुसऱ्यांदा हुक्का पार्लर सापडलं तर संबंधित परवाना 6 महिन्यांसाठी निलंबित करण्यात येईल. तिसऱ्यांदा सापडल्यास कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल आणि त्यांच्यावर अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात येईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. सहकारी उपनिबंधक कार्यालयातलं सर्व कामकाज डिजिटल करण्यात येणार असून येत्या 3 महिन्यात त्यातल्या काही बाबी पूर्ण करण्यात येतील, तर उर्वरित बाबी 6 महिन्यात सुरू करण्यात येतील, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. याबाबतचा प्रश्न वरुण सरदेसाई यांनी उपस्थित केला होता. या कार्यालयातला भ्रष्टाचार रोखण्यासाठी हे पाऊल उचललं जात असून मेटासोबत लवकरच करार करून या सेवाही व्हॉट्सॲपच्या माध्यमातून दिल्या जातील. सर्वसामान्य नागरिकांना या सेवा घेणं सोपं व्हावं यासाठी ही व्यवस्था करण्यात येईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्यातील ज्या ज्या शहरात नद्यांच्या पूर पातळीसाठी निळी आणि लाल रेषा आखण्यात आल्या आहेत, यामुळे अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित झालेत. यामुळे त्यासाठी तातडीनं एक समिती स्थापन केली जाईल. जलसंपदा विभागाच्या मार्फत त्याचं पुन्हा सर्वेक्षण करून अभ्यास करण्याची कारवाई केली जाईल, अशी ग्वाही प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी सभागृहात दिली. या रेषेवर येणाऱ्या जमिनीवर अवैधरित्या विकास परवानगी दिली असेल तर ती रद्द करून संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्यात येईल, असंही मंत्री म्हणाले. बीड जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयामध्ये कोविड काळात झालेल्या भ्रष्टाचार प्रकरणी संबंधित तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक यांना तातडीनं निलंबित करून त्यांची 3 महिन्यात चौकशी केली जाईल. यात आणखी दोषी असतील त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल, अशी घोषणा सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली. चंद्रपूर जिल्हा बँकेची यंत्रणा हॅक करून 3 कोटींपेक्षा जास्त रक्कम लुटणाऱ्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन विशेष तपास पथकामार्फत चौकशी करण्यात येईल, अशी माहिती गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली. बँकेतील नोकर भरतीसह अन्य गैरप्रकारांची देखील चौकशी यामध्ये करण्यात येईल, असंही मंत्री म्हणाले. मुंबईच्या किनारा नियंत्रण तसंच नाविकास विभागात बेकायदेशीररित्या केलेल्या बांधकामांपैकी 267 प्रकरणात तातडीनं कारवाई करून महानगरपालिकेमार्फत ती तोडली जातील, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. याबाबतची लक्षवेधी सूचना अतुल भातखळकर यांनी उपस्थित केली होती. त्यावर पीठासीन अधिकारी योगेश सागर यांनी देखील विषयाचं गांभीर्य मंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं. या ठिकाणी 165 नकाशांमध्ये बेकायदा फेरफार करण्यात आलेत. 320 अनधिकृत बांधकामं झाली आहेत. त्यातील 21 ठिकाणी महापालिकेनं चुकीची परवानगी दिली. या संपूर्ण प्रकरणात विशेष चौकशी पथक नेमण्यात येईल, असंही मंत्री म्हणाले. महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अण्णा बनसोडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज भरला.